तर गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे फ्रायडे, तर आज आहे शुक्रवार, आज आहे दुसरी माळ, तर आज आहे हिरवा कलर. तर तुम्ही बघितलं असेल माझ्याकडे हिरवा कलर अजिबात नाही आहे, तर हिरव्या कलरचा ड्रेसच नाही माझ्याकडे, त्यामुळे मी आज व्हाईट कलरचा आणि थोडासा ऑरेंज कलर आहे मध्ये मध्ये, तर हा ड्रेस घातलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की हा जो हिरवा कलर आहे, तर हिरवा कलर हा शांतीचं प्रतीक आहे. आणि तुम्ही बघत असाल की वैज्ञानिकदृष्ट्या जो हिरवा कलर आहे तर हा म्हणजे असं बोलतात की अभ्यासाच्या बाबतीत किंवा म्हणजे बोलतात ना की आपण आता मुलं हुशार होतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे अशी की आपला जो झेंडा आहे, आपला जो तिरंगा झेंडा आहे त्याच्यामध्ये हिरवा कलर आहे, तुम्ही बघितलंच असेल नाही का? तर हिरवा कलर हा शांतीचं प्रतीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणजे ना देवी देवतांचे जे पुस्तक बघितलं असेल तर त्यामध्ये सुद्धा हिरवा कलर हा शांतीचं प्रतीक मानलं जातं, तर त्यामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की तुम्ही बघितलंच असेल की जे देव आणि देवी आहेत तर त्यांचे जे कपडे आहेत तर तुम्ही बघितलं असेल मोस्टली हिरवा कलर आहे. तर हिरवा कलर हा शांतीचं प्रतीक आहे. तर माझा सांगण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही जर हिरवा कलर घालत असाल तर घाला अवश्य. नऊ दिवस आहेत, नऊ दिवसांमध्ये त्या त्या कलरचे ड्रेस साड्या नक्की घाला. पण ना जो हिरवा कलर आहे, जे कलर आहेत ना, तुम्ही त्याचा अर्थ समजवून घ्या आणि ते विचार तुम्ही आत्मसात करा, हे खूप गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज शुक्रवार आहे आणि मी आज व्हिडिओची सुरुवात खूप लेट केलेली आहे. बाकी ज्ञानेश क्लासला गेलेला आहे. खरं म्हणजे ज्ञानेशचा क्लास सकाळी होता, पण ज्ञानेश झोपूनच साडेनऊ वाजता उठतो आणि मग उठल्यानंतर मग त्याचं सगळं आवरेपर्यंत साडेदहा होतात. त्याच्यामुळे मग मी त्याला संध्याकाळीच क्लासला पाठवलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज मी काही जेवण बनवलेलं नाही आहे आणि काही सुचतसुद्धा नाही की काय जेवण करू. तर मी आधी फ्रीजमध्ये जाऊन बघणार आहे फ्रीजमध्ये काय काय आहे आणि जे फ्रीजमध्ये असेल ते काढेल आणि त्यापासून काहीतरी वेगळा असा पदार्थ तयार करण्याचा प्रयत्न करेल. तर आता आपण जाऊन बघूया फ्रीजमध्ये काय काय आहे.
तर मी किचनमध्ये आलेली आहे. तर आता आपण चेक करूया फ्रीजमध्ये काय काय आहे आणि आज काय करायचं असं मी विचारच केला नाही आहे. तर फ्रीजमध्ये तर काही नाही आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात, हा जो डबा आहे यामध्ये तूप आहे, यात सगळे ड्रायफ्रूट आहेत, याच्यात एक काकडी आहे, बाकी यामध्ये शेंग, याच्यामध्ये थोडी मिरचीची भाजी आहे, प्लस याच्यामध्ये टोमॅटो आहे. बाकी बघू, आधी मी सगळं काढते आणि हे करते. यामध्ये मे बी राईस आहे असं वाटतं. तर इथे तुम्ही बघू शकतात, हा थोडा साबुदाणा आहे आणि हा काल रात्रीचा राईस आहे, जो की काल रात्री मी वाटाण्याची आमटी केली होती आणि राईस, तर आमटी संपली, थोडासा राईस बाकी आहे. इथे आहे शेंगदाण्याचा कूट. तर मी या दोघांपासूनच काहीतरी वेगळा असा पदार्थ तयार करणार आहे. तर मला गोड खिचडी खूप आवडते साबुदाण्याची, तर मी आता गोड गोड खिचडी करणार आहे. आणि हा जो राईस आहे तर ह्या राईसपासून मी खूप छान अशा पद्धतीने एकदम म्हणजे तळले, मराठीमधून तळले तळलेला भात बोलू शकतो लसणाच्या फोडणीवरती. आणि हा जो राईस आहे ना, तड म्हणजे फोडणीचा राईस बोलतो आपण, फोडणीचा भात खूप सुंदर टेस्टी असा लागतो. आता मी पटापट सुरुवात करते, अगदी झटपट पटकन होतं आणि खूप टेस्टी असं लागतं.
तर सर्वप्रथम गोड खिचडी मला करायची आहे, तर त्यासाठी मी इथे हे जे शेंगदाणे आहेत तर मी इथे गॅस ऑन केलेला आहे आणि या पिढ्याच्या तव्यावरती मी हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. आणि शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर छान मस्त थंड करायचे आहेत आणि एका शेंगदाण्याचे दोन भाग करायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला अशा प्रकारे हा शेंगदाणा आणि शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे हा साबुदाणा आहे आणि इथे ही हा एकदम स्टीम राईस आहे. तर सर्वप्रथम मी आधी गोड खिचडी करून घेणार आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे बघू शकतात, ही जी गोड खि ही हा जो साबुदाणा आहे तर हा भिजवलेला साबुदाणा आहे. तर हा पूर्णपणे आधी मोकळा करून घ्यायचा आहे आणि मोकळा करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आणि इथे मी
जवळजवळ मी पाच चमचे इथे मी शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. आणि आपल्याला म्हणजे जास्त कमी पण नाही आणि जास्त जास्तही नाही, असा मीडियम याच्यातच आपल्याला शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी पाच चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की इथे मी एक बटाटा आणि मिरची घेतलेली आहे. तर इथे मी बटाट्याची साल काढून अशा पद्धतीने हा बटाटा कट करून घेतलेला आहे मी आणि दोन मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि इथे मी जिरा घेतलेला आहे. एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये जिरा ॲड करायचा आहे. जिरा ॲड करून झाल्यानंतर आपण जो बटाटा कट केला होता तो बटाटा ॲड करायचा आहे आणि बटाटा ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची ॲड करायची आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला मंद गॅसवरती छान मस्त अशी वाफ द्यायची आहे. तर इथे मी अगदी दहा मिनटं वाफ देणार आहे. दहा मिनटांनंतर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आप म्हणजे पाच ते दहा मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे आणि या पाच ते दहा मिनटामध्ये अधूनमधून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे हा जो बटाटा आहे छान मस्त शिजलेला आहे. आता यामध्ये आपण हे हा जो साबुदाणा आहे हा साबुदाणा ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा मी अगदी सात ते आठ मिनटं वाफ देणार आहे. सात ते आठ मिनटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा ही खिचडी छान मस्त वर खाली करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की इथे मी साखर आणि हे शेंगदाणे घेतलेले आहे. तर इथे मी अर्धा शेंगदाणा करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला साखर ॲड करायची आहे आणि इथे हा जो शेंगदाणा आहे अर्धा शेंगदाणा, तो शेंगदाणा ॲड कराय ॲड करायचा आहे आणि छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि साखर टाकल्यानंतर अगदी एक ते दोन मिनिटांनी आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने आपली ही गोड खिचडी तयार झालेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकतात. कोथिंबीर ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपली गोड खिचडी. तर आता आपण इथे हा जो स्टीम राईस आहे तो फोडणीचा राईस करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे हा जो राय हा जो स्टीम राईस आहे पूर्णपणे मोकळा करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्याचबरोबर इथे मी हळद, गरम मसाला आणि लाल तिखट आपल्याला या स्टे हा जो भात मोकळा केलेला आहे यामध्ये आपल्या हळद, गरम मसाला आणि इथे मसाला ॲड करायचा आहे. तर इथे मी दोन चमचे लाल तिखट ॲड केलेला आहे, म्हणजे मसाला ॲड केलेला आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकतात. आता हे मसाले ॲड केल्यानंतर आपल्याला छान मस्त हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आता आपण एकीकडे फोडणीची तयारी म्हणजे फोडणीसाठी तयारी करायला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक फ्राय पॅन घेतला आहे, त्या फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये ऑइल ॲड केलेला आहे. ऑइल गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी जे शेंगदाणे ॲड केलेले आहेत तर ते शेंगदाणे आपण छान मस्त तळून घ्यायचे आहे. जसं आपण चिवड्यासाठी शेंगदाणे तळून घेतो सेम त्याच पद्धतीने हे शेंगदाणे आपल्याला अगदी चार ते पाच मिनटं आपल्याला हे शेंगदाणे छान मस्त तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आणि तळून घेतल्यानंतर हे शेंगदाणे मी एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता याच फ्राय पॅनमध्ये आपण भा म्हणजे तो राईस फोडणीला टाकूया. त्यासाठी मी ते जिरा राई जिरं राई ॲड केलेलं आहे. आता इथे मी लसूण घेतलेला आहे आणि आता हा जो लसूण आहे तर आपण यामध्ये लसूण ॲड करूया. आणि तुम्हाला समजा तळलेल्या भातात जर जास्त लसूण लागत असेल तर तुम्ही जास्त लसूण ॲड करू शकतात. इथे आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. आणि हा जो लसूण आहे ना खूप छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे हा जो लसूण आहे तर बऱ्यापैकी असा ब्राऊन झालेला आहे. तर आणि तुम्हाला सांगेल तळलेल्या भातामध्ये असा कुरकुरीत लसूण सही लागतो. कोणाला लसूण आवडतो कोणाला नाही आवडत, पण मला कु म्हणजे तेलामध्ये तळलेला कुरकुरीत लसूण खूप आवडतो आणि तो जर तळलेल्या भातात असेल तर अप्रतिमच. तर आपल्याला भात म्हणजे राईस ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपला फोडणीचा राइस तयार झालेला आहे अगदी झटपट अशा पद्धतीने.
तर तुम्ही बघितलंच असेल, मी साबुदाण्याची खूप छान मस्त अशी मी गोड खिचडी तयार करून घेतलेली आहे आणि फोडणीचा भात किंवा तुम्ही फोडणीचा राईससुद्धा बोलू शकतात. तर खूप सिंपल अशा पद्धतीने मी करून घेतलेला आहे आणि हे सगळं करायला अगदी दहा मिनटं लागतात. किती? फक्त दहा मिनटं. फोडणीचा राईस तर फटाफट होतो, दहा मिनटात होतो. तर मी तुम्हाला सांगेल की ना, हो राजा, तर मी जेव्हा लहान होते ना तेव्हा आई ना आषाढी एकादशी आणि जेव्हा आपली काय बोलतात आषाढ एकादशी यायची तेव्हा आणि ते मध्ये एक मोठा उपवास आहे तो काय बोलतात त्याला, महाशिवरात्री, सॉरी महाशिवरात्री.
हमें भूख लगी है.
आषाढ एकादशी आणि महाशिवरात्री म्हणजे ज्या दिवशी यायचं त्या दिवशी ना आई खूप छान मस्त खिचडी करायची आणि मी जशी खिचडी केली आणि सेम आई तशीच खिचडी करायची. आणि त्यानंतर मी, ताई आणि माझा भाऊ आम्ही तिघंजण असे ताव मारायचो ना आणि आई खिचडी खूप सुंदर आणि छान करायची. तर त्यानंतर मला असं वाटतं की जवळजवळ सात ते आठ वर्ष झाले असतील मी साबुदाण्याची गोड खिचडी खाल्लीच नाही आहे. तर आज साबुदाणा दिसला आणि पटकन लक्षात आलं, चला आज आपण साबुदाण्याची गोड खिचडी करूया, खूप सही सुंदर लागते. आणि तुम्ही बघितलंच असेल मी फोडणी
तिघं तिघं सोबत चांगलं लागत काय?
लागतो रे राजा, तिखट पण छान लागतो. तर आणि मी तुम्हाला सांगेल की मी फोडणीचा भात केलेला आहे, फोडणीचा राईस. तर ना मी जेव्हा लहान होते ना तेव्हा मी जेव्हा आम्ही मामाच्या गावाला जायचो ना तेव्हा सकाळी भाकरी भाजी तर बनायचीच, पण रात्रीचा समजा भात उरला असेल ना तर माझी मामी काय करायची, तव्यावरती ना जिरं टाकायची, नाही आधी भातामध्ये हळद आणि मीठ टाकायची, छान मस्त त्याला फ्राय कर म्हणजे मिक्स करून घ्यायची हळद आणि मीठ भातामध्ये. आणि तवा ज्या तव्यावरती माझी मामी भाकरी करायची ना त्याच तव्यावरती ना छान मस्त असा एवढ्या एवढ्या लसूण टाकायची, जिरा टाकायची, लसूण टाकायची, कढीपत्ता टाकायची आणि तो लसूण छान मस्त खरपूस होऊन द्यायची, म्हणजे ब्राऊन, काळा नाही, फक्त ब्राऊन होईल, म्हणजे असं थोडं कडक म्हणजे कुरकुरीत आणि क्रंची झाला पाहिजे असा. आणि मग त्याच्यावरती ना जो हळद आणि मीठ मिक्स केला जो भात होता तो टाकायची आणि फ्राय करायची. तर तो भात एवढा टेस्टी लागायचा ना, आम्ही भाकरी आणि भाजी खायचं सोडून तो भात खायचो आणि खूप टेस्टी असं लागायचं. आणि हा जो भात आहे गावाकडे आवर्जून हा फोडणीचा भात केला, फोडणीचा भात बोलतात, आवर्जून केला जातो. म्हणजे समजा रात्रीचा भात उरला असेल तर त्याला सकाळी फोडणी द्यायची.
तो भात अप्रतिम लागतो. आणि आजही मी तुम्हाला सांगेल की ना, म्हणजे पप्पा असू दे, मी असू दे किंवा आई किंवा ताई, आम्ही चौघंही समजा इन केस कधी भात उरला असेल तर छान मस्त अशी फोड फोडणीचा भात करतो आणि खातो, अप्रतिम लागतो. आणि त्याच्यामध्ये मी वरतून शेंगदाणे टाकलेले आहेत. तर हे जे शेंग
आणि मी मी तेव्हा तू तुटी होती तेव्हा मी नव्हतो का?
तू नव्हतंस राजा, तर तू तेव्हा देवा देवा घरी होता राजा.
हम्म. हा.
हां, मग आता मी मोठी झाली, मग तुला देवाने पाठवलं हो की नाही?
हा.
हां. आणि मी तुम्हाला सांगेल की जे शेंगदाणे आहेत, जसं आपण चिवड्यामध्ये जे शेंगदाणे तळून काढतो सेम तसे शेंगदाणे आपल्याला त तळून काढायचे आहेत आणि ते वरतून तुम्ही तळलेल्या भातावरती टाका, तर ना तो छान मस्त असं कुरकुरीत लसूण, कुरकुरीत शेंगदाणे आणि त्यातमध्ये छान मस्त फोडणीचा भात.
हमें
आहा, नक्की खाऊन बघा, एवढं अप्रतिम लागतो ना, कधी नसेल के तर नक्की ट्राय करून बघा, अप्रतिम लागतो. आणि मी सुद्धा समजा रात्रीचा समजा भात उरला असेल तर मी सकाळी उठून त्याला सरळ फोडणी म्हणजे फोडणी देते, फोडणीचा भात करून खाते, अप्रतिम लागतो.
मग हे दोघे ते बघा.
हां, ज्ञानेश क्लासला गेला होता, त्याच्या फ्रेंडनी त्याला ही
त्याने हे आहे ती आकी का ती मध्ये बहुत घेऊन गेले, पण आधी ती व्हिडिओ केले ते मग त्यातून मग बघ मला दिला.
ॲक्च्युली अच्छा विसरून गेले. ओके, त्याची ओके, त्याच्या क्लासमध्ये आदिती नावाची एक त्याची बेस्ट फ्रेंड आहे, तर ती तिची ही जी होडी आहे ना ही विसरून गेली, मग ती ज्ञानेशने आणली. ओके
हा, पण तू इथे उली का झाली? तू इथे उली पण पण काय मी पाय झाला म्हणून
ओके ओके. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
करू.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि आता मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही गोड खिचडी म्हणजे साबुदाण्याची खिचडी आणि फोडणीचा भात यामध्ये छान मस्त ताव मारतो. म्हणतो bye bye, good night.
Bye bye, good night, bye bye.